ये पुढे. नमस्कार, मी तुषार निकम, उपशिक्षक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आज आम्ही सर्व शिक्षक, आमच्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय दादासाहेब पवार सर, ज्येष्ठ शिक्षक आप्पासाहेब बिरारी सर आणि सर्व माझे सहकारी बंधू आहेत आणि विद्यार्थी पण तुम्हाला मी दाखवतोय. तर आज वन्यजीव संरक्षण दिन आहे आणि या वन्यजीव संरक्षण दिनाच्या निमित्ताने वन्यजीवांचं रक्षण केलं पाहिजे, हा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे. तो मेसेज जावा, पण ते आम्ही काही रक्षण करू शकत नाही कारण ते जंगलातला पार्ट आहे. पण विद्यालयाच्या परिसरामध्ये जंगलाचं महत्त्व सांगण्यासाठी झाडं लावणं किती महत्त्वाचं आहे आणि आम्ही आमच्या विद्यालयाच्या प्राचार्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमच्या विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये ही जुनी झाडं तर आहेत जी मोठी मोठी, पण आता बावीस झाडं यावर्षी लावलीत गावातल्या काही तरुणांच्या मदतीने. बावीस वडाची झाडं लावली, सगळ्यात महत्वाची वडाची झाडं, आणि ती वडाची झाडं जगवण्याचा चंग आम्ही बांधलेला आहे. तर याच्या अडचण अशी येत होती की मुलांना सांगायचं का, मग मुलांसाठी बादल्या तेवढ्या आहेत का, मग पाच सहा बादल्या राहायच्या, पाच सहा मुलं पाणी टाकायचे, त्यामुळे मुलांनाही कंटाळवाणं वाटायचं. आणि म्हणून आम्ही एक उपक्रम असा राबवला की आपल्याकडे बिस्लेरीच्या बाटल्या रिकाम्या पडलेल्या असतात आणि त्या बिस्लेरीच्या बाटल्या, मुलांच्या पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या अशा एकत्र करून प्रत्येक मुलाने शाळा सुटल्यावर एक एक बॉटल नळावरून भरायची आणि एक एक झाडाला एक एक बॉटल टाकून यायची. तर अशा पद्धतीने उपक्रम केल्यामुळे मुलांना हा सहज आणि सोप्या पद्धतीने करता येण्यासारखा उपक्रम झाला. त्यामुळे मुलांमध्ये उत्साह आहे आणि झाडं शंभर टक्के जगतील. तरी आमची दुपार शिफ्ट आहे, सकाळ शिफ्टला पण आमचे पर्यवेक्षक जाधव सर आहेत, त्यांच्या नेतृत्वात सकाळ शिफ्टचेही लोक काम करतायत. तर या बॉटलचा उपक्रम, बॉटल उपलब्ध करून देण्याचं काम मनोज ठाकूर सरांनी केलं. तसेच आमचे सेवक वाकचौरे बापूंनी पण तिथे पुढाकार घेतला. तर सकाळ शिफ्ट पण मुलांवर वृक्ष संवर्धनाचा संस्कार रुजवणार रुजणार आहे आणि दुपार शिफ्टच्याही मुलांवर हा रुजणार आहे. तर मी त्यासाठी आमचे मुलं जे पाणी टाकतायत ते मी सुरुवातीला दाखवतो तुम्हाला. तर हे बघा, या मुली जागोजागी झाडाजवळ उभ्या आहेत, प्रत्येक झाडाजवळ पाणी टाकतायत या. तिकडेही मुली आहेत. असे बावीस वडाची झाडं आहेत, पाणी टाकतायत सगळे जागोजागी. आणि परिसरामध्ये ही मोठी मोठी जी झाडं जी आहेत, लिंबाची झाडं, ही त्यावेळचे आमच्या संस्थेचे चेअरमन स्वर्गीय नानासाहेब यांना चव्हाण यांच्या नेतृत्वात त्या सिनियर शिक्षकांनी ही झाडं अगदी तंतोतंत अशी सरळ रेषेत लावलेली आहे. काटकोनाच्या याच्यात ही मोठी झाडं जगलेली आहेत. पण यांच्या व्यतिरिक्त वडाची झाडं आम्ही लावलेली आहेत आणि ती वडाच्या झाडांच्या बाबतीत आमचे प्राचार्य ज्यांच्या नेतृत्वात आम्ही हे काम करतोय, तर प्राचार्यांचं आपण दोन मिनिटं मनोगत ऐकूया. सर, काय म्हणाल?
नमस्कार, मी पवार व्ही एन, प्राचार्य, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव.
<clears throat> नमस्कार,
तर या ठिकाणी हा जो उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे, शालेय परिसरामध्ये या ठिकाणी पूर्वीची झाडं आहेच, परंतु तद्भव आता नवीन या ठिकाणी गावकऱ्यांच्या सहकार्याने गावातील काही तरुण आणि आम्ही स्वतः आमचा संपूर्ण स्टाफ यामध्ये सहभागी झाला आणि जवळजवळ या ठिकाणी वडाची आम्ही पंचवीस ते सव्वीस वृक्ष या ठिकाणी लावलेली आहेत आणि त्यांना जतन आणि संवर्धन करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आम्ही मुलांचं, शिक्षकांचं, सर्व शिक्षकेतर बंधू भगिनींचं सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्हाला लाभलेलं आहे. आणि या ठिकाणी या दिनाच्या निमित्ताने हा जो कार्यक्रम आहे तर याला सगळ्यात जे श्रेय आमच्या शाळेचे क्रीडा शिक्षक निकम सर यांचं बहुमोल असं सहकार्य आम्हाला लाभतं. त्याचबरोबर आमचे सिनियर या ठिकाणी गिरारी सर, त्याचबरोबर देशमुख सर व अन्य सर्व शिक्षक या ठिकाणी वेळोवेळी या ठिकाणी माझ्या बो बोलण्याकडे किंवा माझ्या मदतीला या ठिकाणी धावून येतात. खरोखरच मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं देखील कौतुक करतो की कुठल्याही प्रकारचं सांगितल्याबरोबर विद्यार्थी त्वरित तयार होतात आणि त्यामुळे या ठिकाणी मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदनही करतो आणि कौतुक करतो व या ठिकाणी माझे शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. तुमची कौतुकाची थाप ही सगळ्यांसाठी उत्तेजनार्थ असते. सोनवणे सर काय म्हणाल यावर?
बोला ना.
काय म्हणाल?
नमस्कार, मी उपशिक्षक, माध्यमिक विद्यालय तळेगाव.
नमस्कार.
तर सांगायचा उद्देश एकच आहे की प्रत्येक ठिकाणी जी झाडांची कत्तल होते, सर्रास पद्धतीने कत्तल होते आणि जे रान आहे ते रान डायरेक्ट ओपन होत आहे आणि तिथे मोठ्या मोठ्या कंपन्या स्थापित होत आहे. तर या अनुषंगाने हा जर कार्यक्रम प्रत्येक शाळेने, शाळेनंतर गावाने, समाजाने राबवला तर नक्कीच या देशामध्ये जो उष्मा आपण म्हणतो, जागतिक उष्मा, global global warming, तो हा निश्चितच कमी होईल आणि याच्यामध्ये ओझोन लेअरचा थरसुद्धा आपल्याला पुरेशा प्रमाणात भेटेल आणि कालांतराने हळूहळू उष्मा उष्णता कमी झाल्यामुळे आपलं जे संतुलन बिघडलेलं आहे आता पृथ्वीचं, पावसाळ्यामध्ये हिवाळा, हिवाळ्यामध्ये उन्हाळा, उन्हाळ्यामध्ये पावसाळा, या सर्व गोष्टी बदलतील आणि या अनुषंगाने हा कार्यक्रम सर्वांनी राबवावा ही मी सर्वांना विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
Global warming, व्हेरी गुड. तर खूपच छान, कारण काही अंश डिग्री सेल्सिअस तरी आपण तापमान कमी करू शकतो. सर काय म्हणाल? तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव दीपक निकाळजे.
हं, बोला.
सध्याच्या प्रदूषणयुक्त जगामध्ये जर आपल्याला ओझोन स्तर जर खरंच टिकवायचा असेल तर अशा मोठ्या प्रमाणात आपण झाड झाडांची संरक्षण आणि संवर्धन करणं ही काळाची गरज आणि प्रत्येक विद्यालयात असा नवीन प्रकारचा प्रोजेक्ट लॉन्च व्हावा आणि प्रत्येक प्रत्येक प्राचार्याने, मुख्याध्यापकांनी याकडे या नवीन प्रोजेक्टला लॉन्च करावा आणि आपल्या पृथ्वीला सुजलाम सुफलाम करावी.
हं, बरोबर.
धन्यवाद.
झाडं लावणं सोपं आहे, पण ती झाडं जगवायची कशी हा प्रश्न पडतो शाळेसमोर, शिक्षकांसमोर. म्हणून हा एक आमचा एक चांगला उपक्रम आहे की आम्ही बॉटल जे आहेत, बॉटल तर सहजगत्या मुलं हे करू शकतात. तर आमच्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक सर, नाव सांगा आणि बोला सर.
नमस्कार, मी बिरारी सर, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव येथे कार्यरत आहे.
नमस्कार.
आमच्या विद्यालयामध्ये माननीय प्राचार्य साहेब आणि क्रीडा शिक्षक होतकरू निकम नाना आणि सर्व शिक्षकांच्या सहकार्याने अतिशय हा स्तुत्य उपक्रम आहे. गावातील तरुण बांधवांकडून आणि सर्व सर्व आम्ही शिक्षक स्टाफ यांच्याकडून हा स्तुत्य उपक्रम आहे. जवळजवळ बावीस ते पंचवीस वडाची झाडं लावलेली आहेत. हे झाडं लावणं सोपं, जनरली वृक्षारोपण हे खूप होत असतं, पण ते झाडाचं संगोपनाचं नियोजन होत नसतं आणि ते आपल्याकडे या निकम सरांच्या मार्गदर्शनातून, प्राचार्य साहेबांच्या मार्ग मार्गदर्शनातून अतिशय झाडं जगवण्याचं छान असं नियोजन केलेलं आहे आणि प्रत्येक झाडाला टी गार्ड लावलेला आहे आणि प्रत्येक आपला दहा दहावीपासून जो वर्ग आहे त्या वर्गातील मुलं, अर्थात सगळ्या वर्गातील मुलं अतिशय होतकरू आहेत आणि ते स्वतः त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांनी झाडं घेतलेले दोन दोन पाच पाच विद्यार्थी मिळून आणि त्या विद्यार्थी ते बा बॉटलने पाणी टाकतात.
टी गार्ड असतं म्हणा, टी गार्ड घ्या बाबू.
रोज शाळा सुटल्यानंतर पाणी टाकत असतात. वृक्षारोपण अतिशय म्हणजे वडाचं झाड हे याला चिरंजीव झाड म्हटलेलं आहे आणि शिवाय झाड हे सतत चोवीस तास ऑक्सिजन देत असतं. म्हणजे आमची शाळा आणि हे गाव अतिशय शुद्ध, म्हणजे पर्यावरण जे आहे अतिशय शुद्ध ऑक्सिजनयुक्त हे होऊ शकेल भविष्यात. तर आम्ही सगळ्यांनी मिळून आम्ही असं चंग बांधलेला आहे की आम्ही झाडं जगूच, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
व्हेरी गुड, खूपच छान आप्पासाहेब. कारण ही झाडं जेव्हा जगतील तुम्ही कल्पना करा कसा परिसर असेल. मोरे सर काय म्हणाल, नाव सांगा.
अ, माझं नाव गौतम नामदेव मोरे. मी माध्यमिक व उच्च माध्यमिक तळेगाव हायस्कूलला उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. गेली दोन तीन महिन्यापूर्वी हा कार्यक्रम इथे राबवण्यात आला होता. त्याचवेळी आमच्या महाविद्यालयातील व शाळेतील विद्यार्थ्यांनी या प्रत्येक झाडाची जबाबदारी त्यांचं एक टीम म्हणून घेतली व शाळेत येतानाही आल्या आल्या ते इथे जी नळाला पाणी उपलब्ध आहे त्या पाणी बादलीद्वारे पाणी घेऊन आणि मगचा वापर करून ते झाडांना पाणी घालत असतात व अशा प्रकारे ते झाडांची योग्य ती काळजी घेत आहेत. आत्ताच आमचे वरिष्ठ शिक्षक सन्माननीय बिरारी सर यांनी वडाच्या झाडाविषयी चांगली माहिती दिली आहे. ते आपलं देशी झाड आहे आणि ते वर्षानुवर्ष एकदा लावल्यानंतर त्याचे जी जीवनमान आहे ते जवळपास तीनशे चारशे वर्ष इतकं ते जगतं आणि तिथे जे झाड लावलेलं असतं ते तर पाण्याची वाहिनी तिथे तयार होत असते, पाणी ते एकत्रित करत असतं व त्या परिसरात पाण्याचा मुबलक साठा तयार होत असतो. अशा पद्धतीने विद्यार्थी व आमच्या महाविद्यालयातील सर्व शिक्षक यांनी हे चांगलं कार्य सुरू केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द थांबवतो.
Very good.
धन्यवाद.
तर आमचे वृक्षप्रेमी बापू बापूसाहेब चव्हाण, बोला सर, तुमचं नाव सांगा.
मी सुनील भाऊसाहेब चव्हाण, माध्यमिक विद्यालय तळेगाव, लॅब असिस्टंट. एवढंच मी सांगू इच्छितो की आजचा हा उपक्रम शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी आहे आणि विशेष म्हणजे आमच्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय बिरारी बापू यांनी यांच्या आईच्या स्मरणार्थ एक या ठिकाणी वडाचं झाड देऊन वृक्षारोपणाची खरोखर वेगळीच सांगता निर्माण केली आणि याचा खरोखर आदर्श घ्यासारखा आहे आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल की शाळा सुटल्यानंतर एक एक बॉटल का होईना प्रत्येक झाडाला लावली, भविष्याच्या नैसर्गिक दृष्टिकोनातून हे फायद्याचंच ठरेल, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपतो.
स्मरणार्थ. Very good. तर मुलांना बोलायचं का रे?
मुलांचं काही घ्यायचं, कोणाला बोलायचं आहे आता मधला एक बोल ना.
तर अशा प्रकारे आमच्या सर्व शिक्षकांनी ही झाडं जगवण्यासाठीचा आम्ही हा जो उपक्रम केलेला आहे की बॉटल एक एक बॉटल रोज जर टाकली, सकाळ शिफ्टने एक बॉटल आणि दुपार शिफ्टने एक बॉटल, तर ही झाडं आम्ही उन्हाळ्यातही जगवणार आहोत. उन्हाळ्यात सुद्धा आम्ही जे इच्छुक मुलं आहेत की ज्यांना झाडांबद्दल प्रेम आहे अशा मुलांचा एक व्हॉट्सअप ग्रुप करून दर तीन दिवसांनी चार दिवसांनी या झाडांना पाणी टाकून आम्ही जगवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर तळेगाव या गावामध्ये एवढी वडाची झाडं जगली आणि या शाळेच्या कॅम्पसमध्ये एवढी वडाची झाडं जर जगणार असतील तर एक कल्पना करा की कशा पद्धतीचं वातावरण राहील. तर खऱ्या अर्थाने एक ऑक्सिजन पूरक वातावरण राहील. काही अंश डिग्री सेल्सिअस या चाळीसगावचं तापमान कमी करण्यामध्ये या तळेगाव हायस्कूलचा निश्चित वाटा असेल. हे पर्यावरणाच्या दृष्टीने आमचं एक मोलाचं पाऊल ठरेल, एक मदतीचं पाऊल ठरेल आणि अशाच पद्धतीने सर्वांनी करावं असं आवाहन पण यातून करतो, कारण ही प्रेरणा मिळते. भरपूर लोकांना वाटतं केलं पाहिजे, पण कसं केलं पाहिजे, काय करता येईल हे प्रश्न असतात. मग आम्ही या पाण्याच्या बाबतीत हा प्रश्न सोडवलेला आहे. तर याबद्दल सगळ्यांनी दखल घ्यावी आणि असे उपक्रम राबवावे. तर
परत आणखी एक थोडे फोटो काढून.
लाईव्ह
तिकडे पाठव. ए मुलीने चला खाली, तिकडे बॉटल घेऊन चला खाली.
तर चला, हे बॉटल भरून आणा.
हे बघ इथं
काही जण काही जण हा हा चालेल. कोण बोलतोय?
बॉटल घ्या लवकर, आणा लवकर.
बोल बेटा.
काय बोलू?
तुला बोलायचं काही?
आता हे काय तू ऐकलं त्याच्यावर बोल.
आता आम्ही झाडं जगवले, ते त्याच्याने आपल्याला सावली भेटेल, सगळं चांगलं होईल.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आपण झाडांना
तू वाचवण्यासाठी काय करणार?
चला बेटा खाली.
झाडं वाचवणं.
वाचवण्यासाठी दररोज पाणी टाकणार झाडांना एक बॉटल.
येस, टाकणार आहे. तुम्ही सगळे टाकणार आहेत का? कोण कोण टाकणार आहे? वर हात करा. Very good, very good. सर्व मुलं तयार आहेत. या मुली तर कामाला लागलेल्या आहेत. तर तुम्ही आता त्या बॉटल घ्या आणि ते तिकडच्या झाडांना तुम्ही टाका.
पूर्ण आता परिसरातले घेऊ आपण फटाफट, आणा लवकर.
तर हां चला.
दहा मिनिटामध्ये आपला यांच्या हातातले घ्या बॉटल.
देशमुख सर नाही का? देशमुख सर नाही. तर खेळता खेळता चालता चालता मुलं झाडं जगवणार आहेत. तर हे बघा, हे एक झाड, हे वडाचं झाड. मुली पाणी टाकताय. अगं खाली टाक हे बेटा, खाली खाली मुळाजवळ धरती बॉटल, त्या खोडावर नाही टाकायचंय,
तो तिथं टाकू,
खालून टाकून दे. व्हेरी गुड, असं खाली टाकायचं.
तो तिकडे जा.
झाडापासून अर्धा फूट अंतरावर टाकायचं, झाडाच्या खोडावर नाही टाकायचं. तर हे बघा, ही वडाची झाडं इकडे लावलेली आहेत,
पुढे चला रे मुलांना.
इकडेही लावलेली आहेत.
ए थांबा, काही ना करू, थोडस सर येत आहे, दोन मिनिटं.
हा खाली टाक. हा व्हेरी गुड, very good, best. तर आमचे प्राचार्य साहेब स्वतः जातीने हजर राहून मुलांकडून करून घेत आहेत काम. तर छान सर्व मुलं.
या इकडे सोनू.
तर अक्षरशः एक खडकावर झाडं जगवतोय आम्ही. इथे खडक आहेत, दगड आहेत, मोठे मोठे दगड तुम्ही पाहताच आहेत. हे सगळे दगड आहेत आणि या दगडांमध्ये झाडं जगवणं अं, पूर्वजांनी ही जगवलेली आहेत. आता हे नवीन आव्हान आम्ही घेतोय.
हा, पुढच्या मुली.
तर त्या मुली टाकतायत तिकडे, खालून टाकायचं, खाली वाकायचं.
हा,
व्हेरी गुड, छान असं.
तिकडे घ्या.
हा टाक तिथे.
ए बॉटल घ्या दोन, आणा पाच सहा बॉटल आणा.
झाडं खूप जगलेली आहेत इथे.
ए जा रे लवकर.
एवढी झाडं आहेत,
अजून बरोबर इकडचा भाग राहिला.
मोठी मोठी झाडं आहेत आणि त्या मोठ्या झाडांमध्ये जिथे जिथे गॅप आहेत तिथे त्या गॅपमध्ये सुद्धा आम्ही गॅपमध्ये आम्ही ही झाडं लावतोय. तर तिकडे एक आहे झाड, तिकडे झाड आहे, इथे झाड आहे. तर आमचे विद्यार्थी यासाठी पुरेपूर कामाला लागलेले आहेत.
पाणी लगेच.
आणि हा जो सहभाग, एवढं मोठं ग्राउंड आहे आमचं, ही प्रशस्त शाळा, प्रशस्त इमारत आहे. हे बघा, एवढी शाळा, एवढं प्रशस्त ग्राउंड, इकडेही ग्राउंड, हे ग्राउंड,
हे त्यांना इकडे पाठवा.
तुम्ही आणा भरून तोपर्यंत.
ही व्यायामशाळा आहे आमच्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये. हे इकडे गेट आहे, मेन रोड आहे, चाळीसगाव नांदगाव रोड आहे हा. तर एक सुसज्ज असं मैदान, सुसज्ज अशा सुविधा आणि वेगवेगळे उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकसनासाठी तसेच शारीरिक वाढीसाठी,
एकाने टाका तिथे.
सर्वांगीण विकास मुलांचा कसा व्हावा यासाठी सर्व उपक्रम इथे राबवले जात आहेत. तर आमच्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय व्ही एन पवार सर, पर्यवेक्षक आदरणीय ए ए जाधव सर आणि सर्व सिनियर शिक्षक, हे आमचे गणिताचे सर आहेत,
नमस्कार.
सोनवणे सर, असे सर्व शिक्षक आमचे जोरात या उपक्रमांमध्ये सहभागी होत असतात सर्वजण. कारण हे एकीचं बळ आणि मिळतं फळ, एकट्याचं काम नाही, सर्वांचा एकोपा हा महत्त्वाचा आहे. नाहीतर विनाकारणच्या वाद, संवाद, विवाद याच्यामध्ये खूप वेळ जातो. हे बघा, इकडे झाडे, इकडे पण झाडे, हे आम्हीच हे केलेलं आहे.
जा लवकर.
पाणी मुबलक आहे, फक्त अंतरावर आहे, कारण इमारत आमची त्या अंतरावर आहे आणि तिथून इथपर्यंत पाणी बादलीने आणणं, पाईपलाईनने आणणं हे शक्य नाही. म्हणून आम्ही बाटल्यांचा सहारा घेतला. ज्या बॉटल्स रिकाम्या पडलेल्या असतात तर त्याचा आम्ही सपोर्ट घेतला. तर अशा पद्धतीने हे सगळा उपक्रम तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेला आहे.
टाकून द्या ना ते पाणी.
हे आमचे गणेश शितोळे आहेत. शाळेमध्ये शाळेच्या विविध उपक्रमांमध्ये त्यांचा शालेय पोषण आहार हे सांभाळतात आणि विद्यार्थ्यांना रुचकर जेवणही देतात.
शापवा शालेय पोषण आहार.
फोनवर बोलत असल्यामुळे ते बोलत नाहीत. तर एक सगळे दाखवले ना आपण, इथून दिसताना दादा सगळे.
पुढची झाडं घेऊन.
हां, तर एक मुलांनी बहरलेलं असं मैदान आहे. एवढी मुलं खेळतायत, बागडतायत. प्रशस्त असं मैदान, प्रशस्त अशी शाळा आणि आता ही झाडं अगदी प्रशस्त होणार आहेत. तर अशा पद्धतीने हे माझं लांबलेलं फेसबुक लाईव्ह, हे लांबलेलं फेसबुक लाईव्ह मी इथेच थांबवतो. धन्यवाद.